ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या.
माढा लोकसभा मतदारसंघ OBC राजकीय आघाडी प्राध्यापक नारायण तातोबा काळेल माढा लोकसभा उमेदवार. निवडणूक निशाणी चालण्याची काठी. मतपत्रिकेतील क्रमांक 21. मतदार बहिणी आणि भावांनो, 10 ते 15% असलेले वर्ण / जात वर्चस्ववादी, भांडवलदार, सरंजामदार लोक 85 ते 90% असलेल्या बहुजन OBC, VJNT, SC, ST and Minorities लोकांची मते घेऊन सत्तेत येतात आणि बहुजनांचेच खच्चीकरण, पिळवणूक करतात. 15 टक्केवाले बहुजनांचे स्वतंत्र राजकारण, समाजकारण, सांस्कृतिकारण उभे राहू देत नाहीत. आपल्यातीलच काही लोक, दलाल त्यांच्यासाठी काम करत असल्यानं होणाऱ्या शोषणाची आपल्याला जाणीव होत नाही. त्यामुळे आपण विपन्नावस्थेला गेलो आहोत. आपला मानसन्मान खतम झाला आहे. म्हणून बदल घडविण्यासाठी मतदानाच्या शस्त्राचा वापर करून आपले अस्तित्व सिद्ध करूया. ओबीसींचे गेलेले आरक्षण परत मिळविणे, 100% मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करणे, कामगार हिताचे कायदे करणे, SC, ST and Minorities हित संरक्षण करणे, सार्वजनिक आरोग्य सेवेचे सक्षमीकरण करणे, नदी जोड प्रकल्प आणि वीज निर्मिती करणे, बहुजनांचा मानसन्मान वाढवणे, भ्रष्टाचारमुक्त भारत व कार्यक्षम लोकाभिमुख प्रशासनासाठी जातनिहाय जनगणना करणे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी स्वामीनाथन आयोग लागू करणे, महिला सक्षमीकरणाला प्राधान्य, शिक्षण प्रणालीतील आमूलाग्र बदल करणे, खाजगीकरण थांबवून सरकारी प्रकल्प उद्योग स्थापून रोजगार निर्मिती करणे, छोट्या व्यावसायिकांना संरक्षण आणि पतपुरवठा, प्रत्येक कुटुंबाला उत्पन्नाचा स्रोत मिळवून देणे, अतिमहत्त्वाचे संविधान आणि लोकशाहीचे संवर्धन करणे यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवत आहे. आपण मला मते देऊन निवडून द्या. संसदेत प्रामाणिक आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधीला पाठवून काय बदल होतो ते पहा. मत देताना कोणताही दबाव, अमिषाला बळी पडू नका. माझ्या एका मतानं काय होणार आहे, तो निवडून येणार आहे का आणि आला तर एकटा काय करणार आहे, असा नकारात्मक विचार करू नका. काही दलाल तुमचा बुद्धिभेद करतील, त्याला मत देऊन कशाला मत वाया घालवतोयस असा सल्ला देतील. त्यांचे अजिबात ऐकू नका. मतदान दिनांक 7 मे 2024. प्रकाशक प्राध्यापक श्रावण देवरे सर, संस्थापक अध्यक्ष OBC राजकीय आघाडी. ShivKranti TV, Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.